शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आलेली आहे नवीन योजना. जलतारा योजनेचा अर्ज भरला की तुम्हाला मिळणार आहे अठ्ठेचाळीसशे रुपये. अठ्ठेचाळीसशे रुपये कसे मिळणार आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये या बातमीच्या माध्यमातून समजून घेऊया. काय आहे जलतारा योजना ते सुद्धा बघूया. त्या अगोदर नवीन युजर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रत्येक एकरभर शेतात एक शोष खड्डा म्हणजे जलतारा तयार करण्यासाठी शासनाने कार्यक्रम हाती घेतला आहे. तर मित्रांनो, एका एकरमध्ये एक खड्डा करायचा आहे, शोष खड्डा ज्याला म्हणतात, ती योजना म्हणजे आहे जलतारा योजना. जलताराची कामे केल्यास संबंधित शेतकऱ्याला अठ्ठेचाळीसशे रुपये मिळणार आहे आणि पाण्याचे भूजल पुनर्भरण होण्यासाठी शासनाने हा उपक्रम सुरू केलेला आहे. ते एक एकरमध्ये तुम्ही जर एक खड्डा असा केला की तुम्हाला हजार रुपये मिळणार आहे. काय आहे ही योजना? पावसाच्या पाण्याचे जमिनीत पुनर्भरण करणे व त्याद्वारे जमिनीतील भूजल पातळी वाढवणे हा योजनेचा उद्देश आहे. जलतारा योजना ही कोण राबवणार आहे? जलतारा योजनेत सहभाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षकाशी तुम्हाला संपर्क करावा लागणार आहे. तुम्हाला जर ही जलतारा योजना घ्यायची असेल तर तुम्हाला कृषी सहाय्यक यांच्यासोबत संपर्क करायचा आहे. याच्यामध्ये पाच बाय सहाचा खड्डा तुम्हाला खोदायचा आहे. जलतारा लाभ घेऊन सिं घेऊन जमिनीची भूजल पातळी वाढवण्यासाठी संबंधित शेतकऱ्याला आपल्या शेतात पाच बाय सहा चौरस फुटाचा खड्डा खोदावा लागेल. या कार्यक्रमाअंतर्गत मजुरीची थेट रक्कम संबंधित शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. तर तुम्हाला पाच बाय सहाचा याच्यामध्ये एक चौरस जो आहे खड्डा खोदावायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे मजुरी लागणार आहे त्याचा खर्च तुम्हाला सरकार देणार आहे, म्हणजेच अठ्ठेचाळीसशे रुपये देणार आहे. कोणती कागदपत्र लागणार आहे तुम्हाला? तर शेतकऱ्यांना याच्यासाठी सातबाऱ्याचा उतारा, आठ Aadhaar card, M R E G S चे जॉब कार्ड आदी कागदपत्र तुम्हाला लागेल, म्हणजे मनरेगाचे जॉब कार्ड म्हटलेलं आहे. भूजल पातळी वाढ, भूजलाचे पुनर्भरण करून भूजल पातळी वाढ होण्यासाठी जलतारा हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये अठ्ठेचाळीसशे रुपये इतकं एका खड्ड्यासाठी अनुदान सरकार देत आहे. तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज भरू शकता. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला संबंधित जे कृषी सहाय्यक आहे त्यांना तुम्हाला संपर्क करावा लागणार आहे. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.